केलं, सरसेनापती म्हणून सय्यद मोहम्मद कासिम रजवी याला काय केलं की एक जथ्था स्थापन करायला सांगितलं आणि त्याला नाव दिलं रझाकार. रझाकार हा शब्द फार पाक आहे, खूप पवित्र आहे, परंतु त्याच्या नावाखाली जे काही कासिम रजवीनं हत्याकांड चालवलं, रझाकाराचा या अर्थ होतो रजामंद. हा अरबी, मुळामध्ये अरबी शब्द आहे. त्याने मजलिस इत्तेहादुल मुसलमीन नावाची एक संघटना, अतिरेकी संघटना स्थापन केली. मुळामध्ये हा कासिम रजवी मूळचा लातूरचा आहे, गोलाई भागामध्ये त्याचं मूळ स्थान होतं. पण तो त्या भागात जाऊन, तिथे हैदराबादला जाऊन तो सरसेनापती झाला आणि त्या ठिकाणी त्यांनी ही जी 85% जी हिंदू जनता होती यांना जबरदस्ती धर्मांतराचे कार्यक्रम चालू केले. म्हणजे आपण आता इथं आपण चाकूर तालुक्यामध्ये चापोली नावाचं गाव पाहतो. रोडच्या अर्ध्या बाजूला देशमुख आहेत, रोडच्या दुसऱ्या बाजूला देशमुख आहेत, अर्धे देशमुख मुस्लिम आहेत. कारण त्या ठिकाणी काय झालं होतं की रातोरात धर्मांतर चालू होतं आणि ज्यावेळेस पहाटेचे 4 वाजले, गावात इतर ठिकाणी माहिती झालं, त्यावेळेस हल्ले केल्यानंतर त्या ठिकाणी काही गोष्टी थांबवण्यात आल्या. म्हणजे आपल्या इकडच्या गोष्टींमध्ये बघा की तिथं एकच होतं, एक तर धर्म स्वीकार नाही तर कतलेआम. कतलेआमाशिवाय तिथं पर्याय नव्हता. सामूहिक बलात्कार, महिलांचे अपहरण हे ह्या टोळक्यांनी चालू केलेलं होतं. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुसलमीन नावाची जी काही ते आजची अतिरेकी संघटना आहे त्याच्यावर कायमस्वरूपी भारताने बंदी घातलेली आहे. परंतु हे रझाकार जो आहे, रझाकाराचे अन्याय आणि अत्याचार मराठवाड्यावर भयानक व्हायला लागले. ही मराठवाड्याची भूमी होती, मराठवाड्याची भूमी संतांची भूमी, शिवछत्रपतींची भूमी. म्हणजे आपल्याकडे अगोदरच म्हणतात ना, जिस खेती में बारिश नहीं होती, जिस खेती में बारिश नहीं होती वही की फसलें खराब होती है, और जिस कौम को अपना इतिहास पता न हो उनकी नस्लें खराब होती है, उनकी नस्लें खराब होती है. शिवरायांचा धगधगता स्वराज्याचं स्वप्न असलेलं मराठवाडा महाराष्ट्रामध्ये निजामाची सरकार टिकणार होती किती दिवस? अदम्य साहस, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि अटल विश्वास, पोलादी निर्धाराच्या बळकटीवर 1 वर्ष 1 महिना 2 दिवस हा चालू असलेला लढा जणू काही यज्ञकुंडच पेटलेला होता. या यज्ञकुंडामध्ये गावच्या गाव जाळण्यात आली. आपण ब्रिटिशांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त निर्दयी म्हणून जालियनवाला बाग हत्याकांडाला समजतो की त्या ठिकाणी की एक 400 व्यक्तीवर निर्मनुष्य गोळ्या झाडण्यात आल्या, काही महिला बालके तिथल्या विहिरीमध्ये उड्या घेतल्यात आल्या. त्याच्यापेक्षा भयानक आपल्या इकडे घडलेलं गोरठेकर हत्याकांड आहे. गोरठा या ठिकाणी घडलेला हत्याकांड पूर्ण गावच्या गाव आहे.
गावाला चहू बाजूने धरून गावातील पुरुषांना चौकात आणून तलवारीच्या वाऱ्याने सपासप असं काय करण्यात आलं होतं, त्यांच्यावर वार करून मड्यांची अशी खच लावलेली होती. महिलांना जनावराप्रमाणे बांधून ओढत नेण्यात आलेलं होतं गुलबर्ग्याला. बालकांना वागवायला आणि सांभाळायला अवघड म्हणून त्यांच्या कतली करण्यात आलेल्या होत्या. हे जे काही चाललेलं होतं हे फार भयानक. म्हणजे होनाळी आपल्या इथं बिदर तालुक्यामध्ये जवळच आहे होनाळी, तिथं भाऊराव पाटलांच्या वाड्याला आग लावलेली, आजही तो वाडा आहे. तिथले पोलीस पाटील भाऊराव पाटील होते. भाऊराव पाटलांनी धर्मांतराला सर्वाधिक केलेला विरोध होता. तिथल्या ठाण्याला जवळपासच्या त्याला माहीत झालं आणि तिथला हिजामुद्दीन जो तिथला ठाणेदार होता त्याने रातोरात येऊन गावातील पुरुषांना बंदी केलं आणि त्यांच्या पुढे दोनच पर्याय ठेवले होते. एक तर त्यांच्या स्त्रियांची आबरू लुटायलेली पहा, नाहीतर तुम्ही धर्मांतर करा. याचा बदला म्हणून भाऊराव पाटलांनी किसान दलाची स्थापना केली. काही शेतकऱ्यांना घेऊन क्रांतिकारी ज्या संघटना स्थापन केल्या त्याचा बदला त्यांनी हिजामुद्दीनला ठार करून घेतलं. परंतु हिजामुद्दीन हा फार महत्वाचा सेनापती होता, एक ठाणेदार होता आणि निजामाची तळमळती जी आग पेटलेली होती त्याचा बदला म्हणून त्याला ज्यांना ज्याने भाऊराव पाटलांना मदत केली होती त्या प्रत्येकांची घरं जाळण्याचा प्रयत्न झाला. भाऊराव पाटील, त्यांच्या पत्नी पाटलीनबाई आणि दोन मुलं, घरातील तीन वाड्यात असलेली काम करणारी जी काही त्यांची कामाला होती माणसं, या तिघांना पाटलांनी वाड्यामध्येच त्यांना चौकून बंद करण्यात आलेलं होतं. या निजामाच्या हत्येतून, ह्या राक्षसाच्या हातून मरण्यापेक्षा आपण मधून लढा देऊ म्हणून त्यांनी मधून लढा चालू केला. परंतु वाड्याला जे आग देण्यात आली, पाटलीनबाईंनी घरात असलेल्या आडामध्ये दोन लेकरांसहित उडी घेतली. पाटील जळून खाक झाले, अमर झाले. आपला इतिहास आपल्या मुलांपर्यंत पोहोचवायला कुठेतरी कमी होतोय. आपल्याला जालियनवाला बाग हत्याकांड माहिती आहे, पण आपल्या घरापासून असलेल्या अवघ्या 50 किलोमीटर मध्ये असलेला इतिहास, आपल्या या मातीमधला इतिहास आपण पोहोचवण्यात कुठेतरी कमी पडतो. गोदामाय नित्य वाहते शीतलवाणी, संत महंतांच्या ओठी गुंजते वीरांची गाणी. अवघे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या संत तुकोबाराय, जगतगुरु असा आपण त्यांना म्हणतो. या आपल्या वारकरी संप्रदायाच्या मातीला सुद्धा रक्ताने माखून निघेल असा हा मोठा इतिहास आहे. या इतिहासाला मीर उस्मान अली खान या असलेल्या राक्षसी प्रवृत्तीच्या निजामाने अमानुष्य असा छळ केला. जत्रा, मंदिरे, मूर्तीभंजन, कुठली यात्रा करता येणार नाही असे त्यांनी त्या सगळ्यांवर निर्बंध लादायला लागले. कासिम रजवीने तर या हत्याकांडाला आणि नरसंहाराला कुठली परिसीमाच ठेवली नव्हती.
या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही क्रांतिकारक महिलाच होत्या, अनुसया शिंदेताई असतील, निलंगा येथील आर्य समाजाचं योगदान असेल, दादासाहेबांचं योगदान असेल, स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं जातं. मन्मथ आप्पा चिल्ले असतील, गोरटा हत्याकांडातील देशमुख असतील, मुसळम हत्याकांड हे फार भयानक आहे, चापोली हत्याकांड आहे, त्यानंतर उमरगा या ठिकाणचा हत्याकांड आहे, पंडित श्यामलाल उदगीर या ठिकाणी झालेली त्यांची कत्तल आहे, दिगंबरराव देशमुख, दिगंबरराव बिंदू देशमुख यांची तर हत्ती भर चौकामध्ये त्यांच्या शिरछेद करून त्यांच्या शिराची मिरवणूक काढण्यात आलेली होती. स्वामी रामानंद तीर्थ या एका प्राथमिक शिक्षक या स्वातंत्र्य लढ्यामध्ये संन्यासी, त्यांनी या लढावाचं प्रतिनिधित्व केलं. निजामाच्या पुढे त्यांनी सळो की पळो अशी क्रांतिकारी चळवळी स्थापन केल्या. निजामाच्या अत्याचाराच्या बातम्या दिल्लीपर्यंत जातच होत्या. सरदार वल्लभभाई पटेल हे चर्चेत नेहमीच होते. तोपर्यंत निजामाने इकडून परदेशातून शस्त्र खरेदी करायला सुरुवात केली, वेगवेगळे सैन्य दल स्थापन केले. मग आता तोपर्यंत यांनी लढाईची पूर्ण तयारी केलेली असताना पंडित जवाहरलाल नेहरू तत्कालीन पंतप्रधान परदेश दौऱ्यावर गेले असता सरदार वल्लभभाई पटेल यांनी ही संधी साधली. लष्करी कारवाई न करता याला पोलीस ऍक्शन असं नाव दिलं, ऑपरेशन पोलो. ऑपरेशन पोलो 5 दिवस चाललं. सोलापूर मधून रणगाडे आपल्या निजामाच्या सरहद्दीत घेतले. पहिल्या दिवशी नळदुर्ग हे मोठं ठिकाण त्यांनी जिंकून घेतलं आणि असं करत करत निजामाला शरण आणण्यामध्ये 5वा दिवस हा सोनेरी दिवस उजाडला आणि हा 5वा दिवस म्हणजे आपल्या मराठवाड्याला मुक्तीचा दिवस सापडला. खरं स्वातंत्र्य जर आपल्याला मिळालं तर ते 17 सप्टेंबर 1948 या दिवशी जे आहे ते सरदार वल्लभभाई या लोहपुरुषाच्या हिमतीने आणि आपल्या लष्करातील वीरांच्या अदम्य साहसामुळे हे मिळालेलं आपल्याला स्वातंत्र्य आहे. आणि त्यात निजाम सरकार शरणागती आली आणि पंडित जवाहरलाल नेहरू आल्याच्या नंतर त्यांचं स्वागताला निजामाला घेऊन जाण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी शरणागतीवर स्वाक्षरा करून भारतामध्ये, कारण सरदार वल्लभभाई पटेल यांचं म्हणणं होतं की भारताच्या मध्यभागी असलेलं हैदराबाद संस्थान म्हणजे आपल्या भारताला लागलेला कॅन्सरचा गोळा आहे आणि हा कॅन्सरचा गोळा जर आपण नाही काढला तर उद्या आपण भारतात, दक्षिण भारतात जाणार कसं? कारण दक्षिण भारतात जाण्यासाठी सुद्धा आपल्याला आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या भूमीतून जावं लागणार होतं.
जयपूर, अलीगड संस्थान ही सर्व तर तिकडेच चालली होती. मग भारत स्वातंत्र्य मिळून आपल्याला काय मिळालं? आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या या धाडसी निर्णयाने हे सैनिकी ऑपरेशन पूर्ण झालं, ऑपरेशन पोलो कंप्लीट झालं आणि भारतात तो विलीन झाला आणि आपल्याला 17 सप्टेंबरची ही पहाट उजाडलेली आहे. मी शेवटी एवढंच म्हणेन, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, हिंदुस्तां हमारा, हिंदुस्तां हमारा. भारत माता की जय, वंदे मातरम. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल व्यासपीठाचे परत एक वेळेस मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.